भारतीय संघाने जग जिंकलं. 47 वर्षाच्या प्रतीक्षेनंतर वर्ल्ड कप आपल्या नावावर केला. देशभर जल्लोष, अभिमान, अश्रू सगळं काही होतं. पण एका नावाचा स्टोरी सेक्शन मात्र रिकामा राहिला. महेंद्रसिंग धोनी, तोच कॅप्टन ज्याने भारताला 3 मोठ्या ट्रॉफ्या दिल्या. 2007चा T20 World Cup, 2011चा ODI World Cup आणि 2013ची चॅम्पियन्स ट्रॉफी. प्रत्येक विजयात त्याचं नाव इतिहासात कोरलं गेलं. पण गेल्या काही वर्षात न चॅम्पियन्स ट्रॉफी नंतर न वुमन्स वर्ल्ड कपच्या विजयावरही त्याचा एक शब्द नाही. आणि मग एका वर्षाआधी अनंत अंबानीच्या लग्नावर एक पोस्ट आली होती, कॉंग्रॅच्युलेशन्स राधिका. लोक म्हणतात स्टोरी टाकली नाही, पोस्ट टाकली नाही तर काय फरक पडतो? हो, कदाचित फरक पडणारही नाही. पण ज्या खेळामुळे तुमचं नाव झालं त्याच खेळावर व्यक्त न होणे हे विचार करायला लावतं. कदाचित आता धोनी क्रिकेटपासून दूर गेला आहे, कदाचित त्याला हे सगळं पब्लिक अटेन्शन नको असेल. पण जेव्हा देशाचा अभिमान असलेला खेळ जिंकतो तेव्हा त्याचं मौन थोडं कठीण वाटतं. आणि म्हणूनच जेव्हा तोच कॅप्टन ज्याने भारताला गौरव दिला त्या गौरवावर शांत राहतो तेव्हा आपल्या मनात एक प्रश्न उमटतो. गौरवास्पद कामगिरी करणाऱ्या भारतीय संघाबद्दल एकही पोस्ट न करण्याची MS धोनीच्या या कृतीबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की कळवा.